पाहतोय मोठ्या संख्येनं या ठिकाणी आंदोलक जमलेले आहेत. वडाळ्यामध्ये हे आंदोलन सुरू आहे. वडाळा पोलीस ठाण्यासमोर मोठ्या संख्येनं नागरिक जमलेले आहेत आणि या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, मोठ्या संख्येनं नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत. वडाळा पोलीस ठाण्याचा हा परिसर आहे आणि वडाळा पोलीस ठाण्यासमोर हे सर्व आंदोलक जमलेले आहेत. रॅलीच्या वेळेस राडा झाला होता, त्यानंतर पोलीस स्टेशन बाहेर या सर्व आंदोलकांनी ठिय्या मांडलेला आहे. जोरदार घोषणाबाजी सुद्धा यावेळेस हे सर्व आंदोलक करतायत. तर मुंबईतील वडाळा येथील ही दृश्य आहेत. वडाळा पोलीस स्टेशन बाहेर मोठ्या संख्येनं हे नागरिक जमलेले आहेत, आंदोलक जमलेले आहेत आणि यावेळेस जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. रामनवमी दिवशी शोभायात्रेला परवानगी न दिल्यानं हे सर्व आंदोलक आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी आता वडाळा पोलीस स्टेशन बाहेर आंदोलन केलेलं आहे. जोरदार घोषणाबाजी सुद्धा सुरू आहे. वडाळ्यामध्ये बजरंग दलाचं हे आयो- आंदोलन सुरू आहे. बजरंग दलाला रामनवमीच्या दिवशी रॅली काढण्यासाठी वडाळा पोलीस स्टेशनमधून परवानगी मिळाली नव्हती, शोभायात्रेसाठी ही परवानगी मिळाली नव्हती. त्यानंतर हे सर्व आंदोलक आता आक्रमक झालेले आहेत आणि बजरंग दलाच्या या सर्व आंदोलकांनी वडाळा पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या मांडलेला आहे. जोरदार घोषणाबाजी सुद्धा हे सर्व आंदोलक करतायत. तर ही दृश्य आहेत मुंबईतील वडाळा येथील वडाळा पोलीस स्टेशन बाहेर हे सर्व आंदोलक जमलेले आहेत. बजरंग दलाचे हे सर्व आंदोलक आहेत. रामनवमीच्या दिवशी रॅलीसाठी वडाळा पोलीस स्टेशन आणि या वडाळा पोलीस स्टेशनमधून परवानगी मिळाली नव्हती आणि त्यामुळं आता जाब विचारण्यासाठी हे सर्व आंदोलक वडाळा पोलीस स्टेशनच्या बाहेर आलेले आहेत. मोठ्या संख्येनं बजरंग दलाचे हे सर्व कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत आणि वडाळा पोलीस स्टेशन बाहेर जोरदार आंदोलन बजरंग दलाचं सुरू आहे. काही दिवसांपूर्वी रामनवमी पार पडली. रामनवमीच्या दिवशी राज्यभरात, देशभरात ठिकठिकाणी रॅली काढण्यात आलेली होती. मात्र वडाळ्यामध्ये बजरंग दलाला रॅली काढण्यास विरोध केला होता. पोलीस स्टेशनमधून परवानगी दिली गेली नव्हती आणि त्यानंतर आता इतक्या दिवसानंतर मात्र हे सर्व बजरंग दलाचे कार्यकर्ते वडाळा पोलीस स्टेशनच्या बाहेर जमलेले आहेत. जाब विचारण्यासाठी हे सर्व आंदोलक या ठिकाणी जमलेले आहेत. जोरदार घोषणाबाजी सुद्धा बजरंग दलाच्या वतीनं दिली जाते आहे. तर रामनवमी दिवशी शोभायात्रेला परवानगी न दिल्यानं हे सर्व आंदोलक आता आक्रमक झालेले आहेत आणि वडाळा पोलीस स्टेशनच्या बाहेर हे सर्व आंदोलक जमलेले आहेत. जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली जाते आहे. रामनवमीच्या दिवशी शोभायात्रेला परवानगी का दिली नाही असा जाब विचारण्यासाठी हे सर्व आंदोलक या ठिकाणी पोहोचलेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज, इतक्या दिवसानंतर हे आंदोलक आता का इतके आक्रमक झालेले आहेत? वडाळा पोलीस स्टेशनच्या बाहेर मोठी गर्दी आहे.
नक्कीच आपण बघतो सहा तारखेला रामनवमी होती आणि या ठिकाणी आपण बघतो वडाळा येथे दरवर्षीप्रमाणे शोभायात्रा ही काढण्यात येते, पण या ठिकाणी आपण बघतो सहा तारखेला त्यांची दुसरी देखील शोभायात्रा होती, म्हणून त्यांनी पुढच्या रविवारचीच म्हणजे तेरा तारखेची परमिशन मागितली होती आणि पोलिसांकडून तेरा तेरा तारखेची परमिशन देण्यात असल्याची माहिती ते कार्यकर्ते देत आहेत. पण या ठिकाणी आपण बघितलं तर त्यांना तेरा तारखेला देखील त्यांनी रॅली काढली नाही, कारण की चौदा तारखेला आपण बघतो आंबेडकर जयंती होती आणि या दिवशी कोणतीही म्हणजे गडबड होऊ नये यासाठी पोलिसांकडून ती रॅली रॅलीबद्दल आपण बघितलं तर परमिशन ही देण्यात आली नव्हती आणि त्यानंतर त्यांना पुढच्या आठवड्यात म्हणजे या एकवीस एकवीस तारखेला त्यांना परमिशन देण्यात आली असं सांगण्यात आलं.
हम्म
पण या ठिकाणी त्यांनी जसं लाऊडस्पीकर आणि हे ते सर्व रॅली संदर्भात काढण्यात आलं आणि त्यांनी सर्व सामान हे ते लावलं. रॅली चालायला सुरुवात करण्यात त्या ठिकाणी पोलीस पोहोचले आणि पोलिसांकडनं त्यांचं सर्व सामान आहे जे डीजेचं सामान आहे ते सर्व जप्त करण्यात आलं आणि त्यांना परवानगी दिली. त्यानंतर सर्व हे जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी वडाळा पोलीस स्टेशन या वडाळा पोलीस स्टेशनच्या बाहेर येऊन जमले आणि त्यांनी आंदोलन सुरू केलं. त्यानंतर आपण बघितलं तर पोलिसांकडनं देखील त्यांची बाचाबाची झाली आणि त्या ठिकाणी पोलिसांकडनं लाठीचार्ज केल्याची माहिती हे कार्यकर्ते देत आहेत. पण आपण या ठिकाणी बघतो मोठ्या प्रमाणामध्ये हे कार्यकर्ते आंदोलक या ठिकाणी जमलेले आहेत आणि घोषणाबाजी देखील करत आहेत. आणि या ठिकाणी आपण बघतो मंत्री मंगल प्रभात लोढा देखील या ठिकाणी यांनी भेट घेतली आणि त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांशी बातचीत देखील या संदर्भात केलेली आहे. पण अद्याप मंगल प्रभात लोढा यांनी माध्यमांशी काही बोललं नाही. पण आपण बघतो या ठिकाणी त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांशी देखील बातचीत केलेली आहे आणि या ठिकाणी आपण बघतो हे आंदोलक करते आंदोलक हे सुरूच आहे आणि ते आपल्या मागणीवरती ठाम आहेत.
जे मात्र मनोज, आताही या आठवड्यात सुद्धा परवानगी का नाकारली जाते?
तर याबद्दल आता पोलीस प्रशासन काय
पोलीस प्रशासनाकडून या संदर्भात काही माहिती आलेली आहे का? कारण समोर आलंय का?
नक्कीच आपण बघतो या ठिकाणी त्यांना या आठवड्यामध्ये परमिशन दिल्याची माहिती येते. पण या ठिकाणी पोलीसची पोलिसांशी बोलणं केलं असता पोलीस काही या ठिकाणी आपलं बोलणं देत नाहीयेत आणि या ठिकाणी फक्त कार्यकर्ते बोलत आहेत, आंदोलक बोलत आहेत की या ठिकाणी आम्हाला परमिशन दिलेली होती, पण या ठिकाणी आपण बोलत तर सेन्सिटिव्ह जागा आहे ती, ज्या ठिकाणी ती रॅली काढण्यात होती सेन्सिटिव्ह जागा आहे आणि त्या ठिकाणी काही गडबड होऊ शकते म्हणून पोलिसांकडनं परमिशन दिली नाही असे हे कार्यकर्ते बोलतात. आणि त्या कार्यकर्त्यांचं म्हणणे हे छत्रपतींचं राष्ट्र आहे की आता या ठिकाणी आम्हाला खतना करून देखील राहावं लागेल असं या ठिकाणी कार्यकर्ते ते बोलत आहेत, आंदोलक आहेत ते बोलत आहेत. जगदीश,
जे मात्र आता कार्यकर्त्यांची नेमकी भूमिका काय आहे? रॅलीवर ते ठाम आहेत का कार्यकर्ते?
नक्कीच या ठिकाणी ते रॅलीवरती ठाम आहे, त्यांनी त्यांना रॅली ही काढायची आहे, पण या ठिकाणी पोलिसांकडनं परमिशन मिळत नसल्यामुळे ते या ठिकाणी हे आंदोलन करत आहेत. वडाळा पोलीस स्टेशन बाहेर हे आंदोलन सुरू आहे आणि आपण बघतो या ठिकाणी मंत्री मंगलप्रभात लोढा देखील येऊन गेले, त्यांची पोलीस पोलीस अधिकाऱ्यांबरोबर त्यांनी बातचीत देखील केलेली आहे आणि या ठिकाणी आता पोलीस अधिकारी काय भूमिका घेते हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल. तर वडाळ्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे. दृश्य आपण पाहतोय वडाळा पोलीस स्टेशनच्या बाहेरचे आहेत. रामनवमी सहा तारखेला होती, त्यावेळेस शोभायात्रा काढण्यासाठी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी परवानगी मागितली होती, मात्र शोभायात्रेला परवानगी दिली नव्हती. त्यानंतर तेरा तारखेला पुन्हा या कार्यकर्त्यांनी परवानगी मागितली, मात्र तेव्हा सुद्धा परवानगी दिली नाही. चौदा तारखेला आंबेडकर जयंती होती, त्यामुळे परवानगी नाकारली होती. मात्र पुन्हा एकदा हे सर्व बजरंग दलाचे कार्यकर्ते शोभायात्रा काढता यावी यासाठी परवानगी मागण्यासाठी गेले होते, मात्र यावेळेस सुद्धा तिसऱ्यांदा सुद्धा या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना परवानगी दिली नाही. त्यामुळे बजरंग दलाचे सर्व कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी वडाळा पोलीस स्टेशनच्या बाहेर हा ठिय्या मांडलेला आहे. जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली जाते आहे. पोलीस प्रशासनाला परवानगी का नाकारताय असा जाब या सर्व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांकडून विचारला जातोय. मात्र याबाबत अद्यापही पोलीस प्रशासनाकडून ठोस माहिती समोर आली नाहीये. नेमकी या आठवड्यात सुद्धा परवानगी का नाकारली जातीये या संदर्भात माहिती समोर आली नाहीये. मात्र या ठिकाणी मंत्री सुद्धा येऊन गेलेले आहेत. आता नेमका मध्यम मार्ग काय निघतोय हे बघावं लागेल. मात्र ही दृश्य आहेत वडाळा पोलीस स्टेशनच्या बाहेरची. बजरंग दलाचे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेत. तीन वेळा परवानगी नाकारल्यामुळे आता हे बजरंग दलाचे कार्यकर्ते वडाळा पोलीस स्टेशनच्या बाहेर जमलेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी पोलीस प्रशासनाविरोधात दिली जाते आहे. दरम्यान आता पोलीस प्रशासनासोबत या बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांचं बोलणं सुरू आहे. नेमकी परवानगी का नाकारली जाते याचा जाब कारण विचारण्यासाठी हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेत. आता पोलीस प्रशासनाकडून या संदर्भात काय निर्णय समोर येतोय हे बघावं लागेल. मात्र तीन वेळा सुरुवातीला रामनवमीच्या दिवशी संपूर्ण राज्यभरात देशभरात शोभायात्रा काढल्या गेल्या. डोंबिवली, दादर या सर्व परिसरामध्ये या शोभायात्रा काढल्या गेल्या. मात्र वडाळ्यामध्ये शोभायात्रा काढण्यास नकार दिला होता. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होईल हे कारण देत त्यावेळेस नकार दिला होता. मात्र बजरंग दलानं त्यासाठी पुन्हा तेरा तारखेला शोभायात्रेला परवानगी द्या अशी मागणी केली होती. मात्र तेव्हा सुद्धा परवानगी दिली नाही. त्यामुळे हे सर्व बजरंग दलाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. ही दृश्य आहेत वडाळा पोलीस स्टेशनच्या बाहेरची. जोरदार घोषणाबाजी यावेळेस या सर्व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांकडून दिली जाते आहे. तिसऱ्यांदा हे सर्व बजरंग दलाचे कार्यकर्ते परवानगीसाठी पोलीस स्टेशनमध्ये गेले. मात्र तिसऱ्यांदाही परवानगी नाकारल्यानं हे सर्व कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. बजरंग दलाचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी हे वडाळा पोलीस स्टेशनच्या बाहेर जमलेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी यावेळेस दिली जाते. मंगलप्रभात लोढा हे सुद्धा मध्यस्थी करण्यासाठी आले होते, मात्र त्यांनी माध्यमांशी काही न बोलता ते निघून गेलेले आहेत. त्यामुळे नेमकी भूमिका काय आहे, कार्यकर्त्यांची भूमिका काय आहे आणि पोलीस प्रशासनाची नेमकी भूमिका काय आहे हे अद्याप समजू शकलं नाहीये. मात्र ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय जय महाराष्ट्रावर. पुन्हा एकदा जाऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, आता आपण पाहतो हे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेले आहेत. पोलीस प्रशासनाकडून सुद्धा ठोस असं काही कारण दिलं जात नाहीये किंवा निर्णय घेतला जात नाहीये. नेमकी आता त्या ठिकाणी स्थिती काय?
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर आता आपण मी वडाळा स्टेशन बाहेर आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बजरंग दलाचे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि त्यांच्याकडनं आपण बघितलं आंदोलकाची भूमिका ही सुरू आहे. या ठिकाणी जोरदार मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात येत आहे आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला रॅलीला परवानगी का नाही दिली, कारण की या ठिकाणी आम्ही सहा तारखेला रॅली काढणार होतो पण त्या ठिकाणी आमची दुसरी रॅली होती, त्यामुळे आम्ही तुमच्याकडे पुढची आठवड्याची तारीख मागितली होती, पण त्या दिवशी आपण बघितलं दुसऱ्या दिवशी त्याच्या आंबेडकर जयंती असल्यामुळे ती देखील तुम्ही परवानगी दिली नाही आणि त्यानंतर आम्ही परत पुन्हा एकदा तुमच्याकडे पुढच्या आठवड्याची तारीख मागितली, पण त्या दिवशी देखील आपण परवानगी देत नाही आणि आपण या ठिकाणी बघितलं तर त्यांनी रॅलीला सर्व जी शोभायात्रा काढण्यात होती त्याची सुरुवात केली असता त्या ठिकाणी त्यांचं सर्व डीजेचं सामान आहे ते सर्व जप्त करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी वडाळा पोलीस स्टेशन बाहेर आलेले आहेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ते घोषणाबाजी करत आहेत आणि या ठिकाणी मोठा जमाव देखील झालेला आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त देखील आता उपस्थित झालेला आहे. पोलीस या ठिकाणी उभे आहेत आणि त्यांची फक्त एकच मागणी आहे की आम्हाला रॅली काढून द्यावी.
ठीक आहे,
आणि पण या ठिकाणी आता पोलिसांशी भेटण्यासाठी आपण बघतो मंत्री मंगल प्रभात लोढा देखील या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांशी बातचीत देखील केलेली आहे, पण या ठिकाणी माध्यमांशी न बोलता मंगल प्रभात लोढा हे निघून गेलेले आहेत. पण या ठिकाणी ते आता कार्यकर्त्यांची मागणी आहे की आम्हाला या ठिकाणी रॅली काढण्यात का-, काढून काढण्यात यावी, परवानगी द्यावी आणि आम्ही या ठिकाणी आपण काय पोलिसांची भूमिका हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
ठीक आहे मनोज, तुम्ही या संपूर्ण बातमीवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.
सहा तारखेला रामनवमी होती आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही वडाळा येथून रामनवमीच्या निमित्ताने शोभायात्रा काढण्यात येणार होती, पण त्या दिवशी त्यांचे कार्यकर्ते हे उपस्थित नसल्यामुळे त्यांनी पुढच्या रविवारचीच म्हणजे तेरा तारखेची परवानगी मागितली होती, पण पोलिसांकडून परवानगी देण्यात आलेली नव्हती. त्यामुळे या ठिकाणी आता वडाळा पोलीस स्टेशन बाहेर आपण बघितलं मोठ्या संख्येने बजरंग दलचे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि या ठिकाणी ते आंदोलन करत आहेत आणि पोलिसांकडून परवानगीसाठी परमिशन देखील मागत आहेत. पण या ठिकाणी आपल्या बरोबर बजरंग दलाचे कार्यकर्ते, आपण त्यांच्याशी बोलूया, काय घटना झाली आणि तुम्ही या ठिकाणी मागणी करत आहे?
सहा तारखेला आमची पुढच्या दुसऱ्या ठिकाणी रॅली होती, म्हणून सहा तारखेला आम्ही या वडाळ्यात रॅली नाही केली. आम्ही रामनवमीच्या दुसऱ्या हप्त्यात दुसऱ्या संडेला दरवर्षीप्रमाणे हर संडेला आम्ही रॅली काढतो, पण हा संडे येणारा तेरा तारीख, ही तेरा तारीख पडली आणि दुसऱ्या दिवशी आमचीच भीम जयंती, जे आमचे भाऊ आहेत त्यांची पण होती, पण काही लोकांना वाटलं त्यांच्यानी आमच्या कोलॅब होतील, झगडे होतील, पण आम्ही ती आमच्या स्वेच्छेने कॅन्सल केली. पोलिसांची परमिशन घेऊन पोलीस आम्हाला पुन्हा सहयोग होते की वीस तारखेला काढा, वीसला आम्ही पुन्हा परमिशन देऊ तुम्हाला, पण वीस तारखेला पण आम्हाला असं असं करावं लागतंय. ही अशी अवस्था आमची. वीस तारखेच्या नंतर आम्ही शांती सकाळपासून डेकोरेशन करत होतो एका जागी, लाल लाल बिल्डिंग करून आहे तिकडे आम्ही सर्व डेकोरेशन होतो. सहा सात लोक होतो आम्ही, अलग अलग ठिकाणी सगळे डेकोरेशन होते. पोलीसवाले आले, गेटवर होते, चढले, ते बोलले की रॅली काय करू नका, जी गाडी आहे बैलगाडी आहे सरळ चौकी जाऊन द्या. आम्ही रॅली बिली काय काढली नव्हती, परमिशन आम्हाला नव्हती, मान्य आहे आम्हाला, पण आम्हाला चार तीन चार वाजल्यानंतर आम्हाला रॅलीची परमिशन भेटणार होती. एकच्या नंतर ते एकलाच बाराला आले आणि आम्हाला सांगायला लागले की सरळ चौकीत जाऊन द्या, रॅली तुमची निघणार नाही, काही नाही. चार पाच लोकांना बाहेर बोलवलं, त्यांना सांगितलं आलं, मग थोडी धक्कामुक्की पोलिसांनी केली. पोलीस आले बोलले आम्ही त्यांच्यावर धक्कामुक्की केली आणि आमच्यावर ते आता केस करत आहे.
परवानगी मागितली होती, पण त्यांचा बोलणं काय, परवानगीनी रद्द का केलंय? त्यांचा बोलणं हे आहे की दीनबंधू नगरचा पट्टा आहे तो सेन्सिटिव्ह पट्टा आहे, तर पोलीस आम्हाला रिटर्न मध्ये लिहून देणार काय की तो पट्टा पाकिस्तानमध्ये येते, आम्ही तिथे आम्ही त्या रस्त्यात आम्ही शोभायात्रा नाही तर आमचा पूजा पाठचा काय पद्धती आम्ही काढू नाही शकत, असा पोलीस आम्हाला रिटर्न मध्ये लिहून देऊ शकता का? हेच आमचा वाक्य आहे फक्त. सहा तारखेला ऑलरेडी एक रॅली होत दुसऱ्या ठिकाणी होती, आमचा संघटनचा कार्यकर्त्यांचा होती. आता दोन रॅली एक दिवस कसा काढू शकत? ते पोलीस प्रशासनवर ते हो असते ना, लोड असते, त्यामुळे आम्ही नाही काढला. आम्ही तेरा तारखेला मागला.
त्यासाठी पोलिसांनी तुम्हाला दुसरी तारीख दिलेली का? बोला.
त्यांनी काय बोलला, तेरा तारखेला नको काढा आणि तुमचं काय डेट असेल तुम्ही काढा.
शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र की काय की आमचा देखील खतना करा, आम्ही या ठिकाणी राहतो, असं या ठिकाणी कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.
तर वडाळ्यातील या बातमीवर आपलं लक्ष असेल. वळूया पुढील बातमीकडे. हिंदी सक्तीमुळे मराठीचा अपमान झाला नाही असं मंत्री आशिष शेलार यांनी वक्तव्य केलेलं आहे. सध्या.